वासनात गुंडाळलं जायचं. पण हे तुमच्या माझ्या सर्वसामान्य माणसाचं एक स्वप्न होतं की ज्या ठिकाणी बाबरी मस्जिद होती ती पाडली, पाडल्यानंतर तिथे खरोखर राम मंदिर होणं गरजेचं होतं. त्याच्यासाठी तेही सुद्धा सहज शक्य नव्हतं, पण त्याच्यासाठी न्यायालयीन लढाया लढलो आणि आपल्याला एक सुंदर असं मोदी साहेबांनी एक सुंदर असं छान असं मंदिर आपल्याला दिलं. म्हणजे विकास कसा करायचा आणि त्या मोदी साहेबांच्या अखत्यारीत आपलं आताचं जे स्थापन झालेलं महाराष्ट्राचं सरकार, महाराष्ट्राचं सरकार हे शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब यांनी आता आजच्याच मिटिंगला सांगते मी, मुरुडला मिटिंग झाली, मुरुडला मिटिंग झाली, मुरुडला चाळीस बोलते लांडगे पळून गेलेले आणि त्या लांडग्यांना अद्दल घडवायची आहे. गीते साहेबांनी भाषण केलं. मी या ठिकाणी खरंच सांगते की लांडगे नाही गेले, कारण गीते साहेबांना सांगताना प्रचाराला काहीच नाही, कारण विकास झालाच नाही तर गीते साहेब कुठली उदाहरणं देतील. गीते साहेबांनी जर विकास केला असता तर छाती ठोकपणे गीते साहेबांनी सांगितलं असतं मी या दे ह्याच्यामध्ये आता मागे आप्पा बरोबर आहे रामराजची शेड केली, पण सातत्यानं गीते साहेब दोन टर्म केंद्रीय उद्योगमंत्री होते. अशी शेड केली तर माझा जिल्हा परिषद सदस्य पण करू शकतो, पण जी काही पायाभूत सुविधा पाहिजे, पायाभूत जो विकास पाहिजे तो गीते साहेबांनी केला नाही. आपल्या रामराज विभागामध्ये सोडा, आपल्या टोटल जर पाहिलं तर रायगडमध्ये अनेक प्रश्न आहेत आणि त्यांचा जो मतदारसंघ आहे रायगड आणि रत्नागिरी याच्यामध्ये अनेक समस्या आजपर्यंत भेडसावत आहेत. त्या माध्यमातून आज तटकरे साहेबांनी जी कामं केलीत, मी आपल्या पक्षात आले किंवा आपल्या बरोबर आहेत म्हणून नाही सांगत, पण प्रशासनाचा बादशाह म्हणजे तटकरे साहेब. कारण तटकरे साहेबांची कारकीर्द मी स्वतः जवळून पाहिले, आम्ही सुद्धा राष्ट्रवादीत होतो, बरोबर आहे ना अरुण भाऊ. काम करण्याची पद्धत आणि लोकांचे जे काही छोटे मोठे प्रश्न असतील काही असतील ते सोडवण्याचा, तातडीने सोडवण्याचा, लोकांना न्याय देण्याची कसं खरोखर त्यांच्यातच आहे. मी मागच्या मिटिंगला सांगितलं, गीते साहेब केंद्रीय मंत्री असून देखील असून देखील साधा प्रकल्पग्रस्तांचा प्रश्न सोडवता नाही आला, हे दुर्दैव आपलं. दुःख एवढंच वाटतं की विरोधकांना आजच्या मितीला जर पाहिलं तर उदाहरणं द्यायला त्यांच्याकडे काहीच नाही की आम्ही छातीठोकपणे सांगू शकतो की आम्ही ही कामं केली, हे त्यांच्याकडे नाही. फक्त त्यांना एवढंच साधन आता आहे तोंडी लावायला म्हणजे की गेलेले चाळीस आमदार, त्या आमदारांनी घेतलेला निर्णय आणि त्यामार्फत त्यांची कशी बदनामी करायची आणि लोकांना, मतदारांना कसं उकसवायचं की अशांना तुम्ही, या गद्दारांना तुम्ही मत देऊ नका. ती वेळ बोल खूप आहे, अजून आमदारकी बाकी आहे. लोक ठरवतील कोण योग्य आणि कोण अयोग्य. तुम्ही लांडगे बोला, चोर बोला, गद्दार बोला, आम्हाला काय फरक नाही. आम्ही जनतेच्या हितासाठी आम्ही त्या शिंदे अशी आज सांगावशी वाटतं की प्रत्येक वेळी निधी आला की निधीमध्ये फारकत असायची. प्रत्येक वेळी राज्याचे मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे होते आणि आमचे आमदार, तिन्ही आमदार, त्यावेळेस मी मागच्या मिटिंगला पण जाहीरपणे सांगितलं की जी काही घुसमट व्हायची आमदारांची, कारण साधं आपलं ग्रामपंचायतीचं इलेक्शन जरी घेतलं तरी ज्यावेळेस आपण लोकांसमोर उमेदवार म्हणून जातो त्यावेळेस शब्दरूपी आश्वासन देतो. बाबा रे, एखादा सांगतो आम्हाला हे समाज मंदिर पाहिजे, तर कोण बोलतो आम्हाला व्यायामशाळा पाहिजे. हे शब्दरूपी आश्वासन ठीक आहे, मला निवडून द्या, मी तुम्हाला नक्की देईन, हे आपण आश्वासन देतो. पण ते आश्वासन नंतर ज्यावेळेस आपण निवडून येतो, निवडून आल्यानंतर आपल्याला त्या शब्द दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करण्यासाठी आपल्याला जो भक्कम पाठिंबा आणि जो निधी लागतो तो आम्हाला मिळतच नव्हता. आणि त्याच्यामुळे सगळे हे आमदार जे गेले किंवा आमदार सोडावं, त्यावेळेस गेले त्यातले मंत्री पण होते. आज केसरकर साहेबांसारखे मंत्री होते आणि आता चोराच्या उलट्या बोंबा. उद्धव साहेब सांगतात की भ्याड होते, आपल्याला गद्दार नको. अरे भ्याड नव्हते ते, ते तुम्हाला सांगायला आले होते साहेब, ही युती तोडा आणि तुम्ही यांच्या बीजेपी बरोबर या, पुन्हा तुम्हीच मुख्यमंत्री व्हाल, पण आल्या पावलाने परत जा. उद्धव साहेब त्यांना उद्धव साहेबांनी त्यांना सांगितलं. केसरकर साहेबांची एक टीम गुवाहाटीवरून आली आप्पा आणि त्यांनी सांगितलं की तुम्हीच मुख्यमंत्री आहात, पण ती युती सोडून तुम्ही इकडे या, कारण ती तत्व पटत नव्हती. पण उद्धव साहेबांच्या मनाचा मोठेपणा नव्हता त्यांच्याकडे. त्यांनीच सांगितलं की आल्या पावलाने परत जा, आम्ही आहोत तिथे योग्य आहोत. म्हणजे तो काय एक प्रकारचा अहंकारच होता मी या ठिकाणी म्हणून. मग तुमचा अहंकार तुम्ही जपलात, पण दुसऱ्यांवर मन आता नावं नाही ठेवायची, बरोबर आहे. लांडगे बिंडगे बोलून आम्हाला बदनाम नका करू, कारण आम्ही आमची भूमिका आमच्या आमची नाळ ही आमच्या जनतेची बांधलेली आहे. आणि उद्या आम्हाला पुन्हा पाच वर्षांनी या जनतेसमोर जाताना, मतं मागताना आमदारकीला उमेदवार म्हणून लोकांनी आम्हाला दारात उभं केलं नसतं. जी काही आम्ही आश्वासनं दिली ती आश्वासनाची पूर्तता जर झाली नाही, आज जर बघितलं तर आपण शिवसेनेमध्ये आणि सेना बीजेपीच्या सरकारमध्ये आहोत, बीजेपीच्या सरकारमध्ये आहोत आणि आजपर्यंतच्या आराखड्यात अनेक कोट्यावधी कोट्यावधी रुपयांचा निधी आपल्या विद्यमान आमदारांनी प्रत्येक त्यांच्या मतदारसंघामध्ये, प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक पंचायतीमध्ये कोट्यावधीच्या घरात निधी हा विकास कामांसाठी आणलेला आहे. ते झालं नसतं, कारण का आश्वासनं देणं सोपी आणि आता भावनेचं राजकारण चालत नाही. त्यावेळेस बाळासाहेबांचा शब्द हा सर्व सामा सर्वमान्य असायचा आणि लोक त्या झेंड्यासाठी काम करायचे. आता ती परिस्थिती राहिलं नाही, आता सगळं कमर्शियल झालंय. मी या ठिकाणी जाहीरपणे सांगते, आज जर बघितलं तर सगळं कमर्शियल झालंय. तू काय देशील बोल तरच आम्ही तुला, हे कमर्शियल झालंय आणि आता ते चालत नाही. तसं शिंदे साहेबांचा जो काही ठामपणे आणि फडणवीस साहेबांचा जो काही आमच्या पाठीवर आधार आहे तो आधार जर पाहिला तर आज आपला आमदार बिनधास्तपणे सगळीकडे जातो. आज जर तुम्ही पाहिलं, राष्ट्रवादी आहे, शिव शिवसेना आहे, महायुतीमध्ये महायुतीमध्ये सर्व घटक पक्ष आहेत आपले आणि सर्व कामाला लागलेत. आताच आप्पांनी सांगितलं की ज्या पद्धतीने प्रचार व्हायला पाहिजे तो होत नाही. ही मरगळ कुठेतरी बाजूला ठेवा, सगळ्यांनी एकत्र या. की तो आला नाही म्हणून आता आप्पा बोलले तो आला नाही म्हणजे दहा मधले दोन नाही आले तर रागवू नका. मी बघते आज आज सकाळपासून आमदार साहेब सगळ्यांना तेच समजवतात की जे काही हेवे दावे आहेत आपापसातले ते बाजूला ठेवा आणि एकत्रित येऊन खऱ्या अर्थाने प्रचार करा. प्रचार करा म्हणजे काय, तर बाकीचं जाऊ दे, ते घड्याळाचं चिन्ह लोकांच्या मनामध्ये ठासून सांगा. कारण का शिवसेनेच्या मतदाराला फक्त धनुष्य बाणाखेरीज काही दिसत नाही. पण आज आपल्या याचा आघाडीचा उमेदवार हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तटकरे साहेब आहेत आणि त्यांचं चिन्ह आहे घड्याळ. त्याच्यामुळे माझा मतदार जर उद्या मतदानाला गेला तर त्या मतदान पेटीवर त्या मशीनवर शोधत राहील धनुष्यबाण कुठं आहे. एखादी आपली बाई महिलाच बघा, धनुष्य कुठं दिसत नाही, मग ते चचपण्यापेक्षा आपल्या घरातल्या माणसांनी घरातल्या माणसांनी अगदी जातीनं निक्षून सांगा की चिन्ह हे घड्याळाचं आहे आणि ह्या घड्याळाच्या चिन्हाला खरंच सांगते मी प्रत्येकाला एकच विनंती करते, आज तटकरे साहेब उभे राहिल्यापासून की उमेदवार कोण आहे हे बघू नका. ज्या पद्धतीने तुम्ही आमदार साहेबांवर प्रेम करता, याच्या अगोदर काही घटना घडलेल्या आहेत, बरोबर अरुण भाऊ, पण ते आता उगाळत बसण्यापेक्षा आपल्याला दिलेला शब्द, कारण आम्ही आमच्या राजकीय जीवनात वाटचाल वाटचाल करत असताना एकच की जो शब्द दिला, मग तो शेतकरी कामगार पक्षात असताना सुद्धा, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेल्यावर सुद्धा आणि आज आम्ही शिवसेनेत आहोत आता सुद्धा, जो आपण आपल्या एकत्रितपणे जो निर्णय घेतलेला आहे त्याच्याशी कधी गद्दारी. काल सुद्धा मी लग्नाला गेले, मला विचारलं वहिनी बघा हो आपल्याला मागच्यासारखंच आहे, फसवणार नाहीत ना. मी पुन्हा एकदा सांगते, मागच्या वेळेला जयंत पाटलांनी माझ्या अध्यक्षपदाला मला फसवली, तटकरे साहेबांनी आपल्या आमदार साहेबांना फसवलं, पण जरी दोघांनी फसवलं असतं तरी त्याचं लिखाण परमेश्वराकडे चालू असतं. आणि खरंच सांगते, विधात्याने त्याची दखल घेतली आणि आपल्याला अतिशय उत्तम असं आपल्याला सगळ्यांना एक आमदाराचं एक स्वप्न आपलं आमदारकीचं साकार केलं. हे करत असताना तुम्हा आम्हा सर्वांची प्रत्येक माणूस हा त्यावेळेस, आणि आमदारकीचं हे मागचं इलेक्शन होतं हे अद्वितीय होतं की त्यावेळेस विरुद्ध पार्टीत शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार पंडित पाटील, आजही ते गर्जना करतात पण त्या गर्जना आणि त्या वल्गना फुसक्या झाल्या, बरोबर आहे दादा?
कारण आज जर बघितलं तर कितीतरी शेतकरी कामगार पक्षाची लोक ही आपल्या शिवसेनेच्या वाटेवर उभी आहेत यायला, पक्षप्रवेश करायला. आम्ही नावं नाही सांगत या ठिकाणी. जे जैनभाई बोलतात की दत्ता पाटील, प्रभाकर पाटील ज्यावेळेस होतं त्यावेळेचा शेतकरी कामगार पक्ष आणि आताचा शेतकरी कामगार पक्ष, आताचा म्हणजे बाई स्वतः बोलायची आमच्या समोर, अरे महेंद्र काय लोकांना भेटतोस, इलेक्शनच्या पंधरा दिवस अगोदर दुकान उघडं ठेवायचं, रोज नाही भेटायचं. कारण त्यांचं म्हणणं की इलेक्शनला पंधरा दिवस असताना कार्यकर्त्याला भेटायचं, तू जर असा रोज भेटायला लागलास ना तर लोक त्याची जाण नाही ठेवत. पण उलट आहे, आम्ही म्हणतो की पब्लिक, माझा मतदार हीच आमची संपत्ती आहे आणि त्या संपत्तीचं रक्षण करणं हे आमचं आद्य कर्तव्य आहे. आज जर तुम्ही पाहिलं तर शेतकरी कामगार पक्षाला घरघर लागलेली आहे. प्रत्येक गावामध्ये पहिलं जसं वातावरण होतं, भरत भाऊंना माहिती आहे, तसं आज लाल बावटे की जय बोलण्याचं अवसान पण राहिलेलं नाही नेत्यांच्यात. बरोबर आहे ना बाबा? कारण त्यावेळेचा शेका पक्ष आणि आताचा शेका पक्ष, पण भाई आणाभाका गीते साहेबांना देतात. आमची एवढी लाख मतं आम्ही तुमच्या पाठी घेऊन उभे आहोत. अहो ती लाख मतं नाही, ती किती हजारावर आली ते अभ्यास करा पहिला. या ठिकाणी मी जाहीरपणे सांगा, कारण का तर ह्यांच्या हातून खूप चुका झालेल्या आहेत, खूप चुका झालेल्या आहेत. आणि भ्रष्टाचार काय हे त्यांना विचारा. परत आमच्यावर उलट आरोप त्यांची सहसूनबाई करतेच की दलाल आहेत, भूमाफिया आहेत. पण एक सांगेन, खरंच जनतेचं प्रेम हे आमदार साहेबांवर, आमदार महेंद्र दळवींवर खूप आहे. मी बघते सर्वसामान्यातला सर्वसामान्य माणूस सुद्धा अगदी त्या प्रेमाने हाक मारतो, जवळ येतो. आणि हीच आमची शिदोरी असे या ठिकाणी मी सांगते. आणि मी पुन्हा एकदा विनंती करते की विकासाला साथ द्या आणि विकासाला साथ म्हणजे तटकरे साहेबांना साथ, आणि तटकरे साहेबांची विजय हा मोदी साहेबांचा विजय असेल असं या ठिकाणी मी जाहीर करते. पुन्हा एकदा सात तारखेला घड्याळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून जास्तीत जास्त मताधिक्य तुम्ही द्याल अशी अपेक्षा बाळगते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.